त्यांचं शेण आणायचं, ते थोडंसं जाळायचं, संपूर्ण घरातून फिरवायचं. टॉयलेट आणि बाथरूम त्याच्यामधून सुद्धा फिरवायचं. तुमच्या लोकांना बघा, तुमची अडलेली काही कामं असतील ती व्हायला मदत होईल. लेकराबाळांची कधी कधी लग्न जमत नाही, त्याच्यासाठी स्थळं येत नाही, तर ती कुठेतरी स्थळं यायला मदत होईल. संधी येत नाही, कामाचे जॉब वगैरे गेलेले असतात, जॉब होत नाही. या गोष्टी केल्या ना तर ती कामं व्हायला हळूहळू मदत होईल, प्रगती व्हायला मदत होईल. कारण की गाईमध्ये 33 कोटी देव आहे आणि शेण म्हणजे तर काय विचारूच नका, बरोबर आहे. इथपर्यंत क्लिअर झालं. अशा पद्धतीने वास्तुशुद्धीकरण करायचं. तोरण बांधताना लोकरीचं तोरण असावं. आपण काय करतो, प्लास्टिकचे झुरमुळे नको ते काय काय कलरफुल काय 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 ठेवतो. तर लोकरीचं तोरण ते कायमस्वरूपीसाठी ठेवायचं. दुसरी गोष्ट, आंब्याचं डहाळं जे असतं ते पण आपण आठवड्याच्या आठवड्याला बदलायचं. जर डेली आपल्याला जमत असेल तर प्रत्येक आठवड्याला आंब्याचं डहाळं ते दरवाजाच्या दोन्ही साईडला तुम्ही लावू शकता. त्याच्याने काय होतं, सकारात्मक ऊर्जा आपल्या वास्तूमध्ये यायला मदत होते. ठीक आहे. निगेटिव्हिटी उंबऱ्याच्या बाहेरच राहते, ती उंबऱ्याच्या आतमध्ये येत नाही. हे करायचं. आंब्याचं डहाळ सुकलं की पुन्हा नवीन आंब्याचं डहाळ घ्यायचं, ते पुन्हा दोन्ही साईडने लावायचं. अशा पद्धतीने चेंज करायचं. अमावस्या आणि पौर्णिमेला, जर बाकीच्या वेळी नाही जमत तर अमावस्या आणि पौर्णिमेला लावायचं असतं. त्याच्याने बऱ्याच प्रमाणामध्ये ज्यांना पितृदोषासारखे काही काही हे असतात ते पण काही प्रमाणामध्ये 100% जात नाही, कारण आपले बाकीचे काही कर्म असतात. वास्तूमध्ये आपण बाकीच्या काही गोष्टी आपल्या कर्माने चुकीच्या पद्धतीने काही केलेले असतात. त्यामुळे 100% फक्त ढाळी लावलं म्हणजे वास्तुदोष गेला असं होत नाही. काही विषय घेऊया आता. उत्तर, पूर्व आणि ईशान्य. आपल्या वास्तूमध्ये उत्तर, पूर्व आणि ईशान्य हा कोपरा पकडायचा. जलतत्वाची देवाची ती जागा असते, तिथून सात्विक ऊर्जा आपल्या वास्तूमध्ये येत असते. ठीक आहे. बरं, देवघराचं तोंड कुठे करायचं? आपलं तोंड देव सगळीकडेच आहे, देव सगळीकडेच आहे. आपल्याला गरज आहे देवाच्या आशीर्वादाची, देवाला गरज नाही. देव घरात पण आहे, देव बाहेर पण आहे. आपण काय केलंय, शनीचं ते दगड विटाचं बांधकाम असतं त्याच्यामध्ये आपण स्वतःला बांधून घेतले. त्यामुळे आपल्याला देवाची ती जी जागा आहे उत्तर, पूर्व, ईशान्य तो कोपरा, त्या जागेच्या ऊर्जेची आपल्या परिवाराला आपल्याला गरज आहे. पहिल्यांदा काय होतं, सगळं मोकळं होतं. आता शनीच्या चार भिंतीमध्ये आपण बंदिस्त केल्यामुळे आपल्याला देवाला पुन्हा किचनमध्ये ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला जागा द्यावी लागते. बरं, देवघराची जागा उत्तर, पूर्व, ईशान्य या ठिकाणी आली. त्या ठिकाणी लाकडाचंच देवघर पाहिजे. काही लोक शो म्हणून सिमेंटचं दगडाचं ती जागा जड करतात. काही लोक संगमरवर शो मोठा एकदम देवारा, इतका जड तो ठेवतात. जलतत्वाची ती जागा असते, ती जागा हलकी पाहिजे कंपॅरिझन बाकीच्या. दक्षिणेची बाजू ती वरती पाहिजे, ती जागा राहूची असते. काही लोक काय करतात, दक्षिणेची जागा खाली असते आणि जी देवाची जागा ईशान्येची ती वरती करतात. मग काय होतं, ते राहूची जागा असल्यामुळे आजारपण, अपघात, ऍक्सिडेंट सारख्या गोष्टी, सेव्हिंग केलेले सगळे पैसे संपून जातात. आणि दक्षिणेची जागा शक्यतो कोरडी ठेवायची, त्या ठिकाणी पाणी चुकून सुद्धा भरून ठेवू नका. पूर्वेला चालेल, उत्तरेला चालेल किंवा ईशान्येला पण चालेल. चुकून सुद्धा दक्षिणेला कोणी सुद्धा निळा कलर किंवा पाण्याने भरलेला ड्रम किंवा पाण्याची बादली कोणी सुद्धा ठेवू नका. बेकार आजारपण, आजारपणात मृत्यू. जे पैसे आहेत हाय नाही ती सेव्हिंग सगळी संपणं, अक्षरशः परिवार उद्ध्वस्त होतो. घाबरवण्याचा हेतू नाही, माफी असावी, घाबरवण्याचा हेतू नाही, परंतु हे शास्त्र आहे, शास्त्र आहे, नीट समजून घ्या. देवघर लाकडाचं असावं, लाकडाच्या देवघराला कळस नसावा, घराचा कळस होतो. बाहेरच्या देवघराला कळस चालेल, घरात जे लाकडाचं देवघर असतं त्याला कळस नसावा. या गोष्टींची काळजी घ्यावी. शास्त्र सांगतं त्या पद्धतीने मी या काही गोष्टी आपल्यासमोर मांडत आहे, जे माझ्या गुरूंनी मला सांगितले. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये देवघर, देवघरामध्ये गणपती बाप्पाची छोटी मूर्ती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, महालक्ष्मी, ठीक आहे, आणि आपला कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असतो, आई कुलदेवी असते तुळजा भवानी, त्यांचं अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो. अजून जर कोणाला ठेवायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा ठेवू शकता. परंतु एक गोष्टीची काळजी घ्यायची की एखाद्या देवाची फक्त एकच मूर्ती हवी, एकच मूर्ती हवी. थोडीशी लहान मोठी चालेल, प्रत्येकाची श्रद्धा असते, प्रत्येकाची श्रद्धा असते. आपण त्याच्यामध्ये कोणाचं मन नाही दुखवायचं. कोणी कोणी त्या देवाच्या मूर्तीचे अटॅच झालेलं असतं. आपण म्हणतो गेल्यावरती नाही नाही एवढ्या साईजची पाहिजे, एवढी नाही चालणार, काढून टाका, विसर्जन. नाही, तसं नाही. प्रत्येकाच्या भावना असतात. एवढ्या वर्षापासून त्यांनी त्या मूर्तीवरती प्रेम केलेलं असतं, फॅमिलीसारखं, परिवारासारखं पूजा केलेली असते. त्यामुळे तुमच्या आवडीनिवडी त्या ठेवायची. फक्त एवढंच आहे, एका देवाची एकच मूर्ती, दोन मूर्त्या नाही ठेवायच्या. एका देवाच्या दोन मूर्त्या आल्यानंतर काय होतं, हा आता आत्मा हा एक आहे, दोन मूर्त्या एका देवाच्या म्हटल्यावर एक आत्मा दोन मूर्त्यांमध्ये विभागला जातो. हा देव म्हणतो तू काम कर, तो म्हणतो तू काम कर. एक पण देव काम करत नाही आपल्या कर्माने. त्यामुळे एकाच देवाची मूर्ती ठेवायची बस. दुसरी गोष्ट, काय काय लोक काय करतात, फाटकं म्हणतो ना आपण की फोटो, देवाचे फोटो फ्रेम्स असतात, फाटके कळकटलेले असतात, ते ठेवतात. खूप जुन्यापासून, जुन्या वर्ष, खूप वर्षापासूनचे त्यांचे पहिल्या पिढीपासूनचे काही फोटो फ्रेम्स असतात, काही जळलेले असतात, पण ती आपण लावतो.
मग तेव्हा ते फोटो फ्रेम्स काही ठिकाणी त्याला झोत लागलेली असते, काही काही कळकटलेले, काही काही फाटलेले, ते फोटो ठेवायचे नाही. 10 ठिकाणी आपण तीर्थक्षेत्राला जातो. आपण काय करतो, या ठिकाणी गेलो तिथून मूर्ती आणली, तिथे गेलो इथून.